हॅलो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ खूपच खास होणार आहे, कारण आत्तापर्यंत हा व्हिडिओ हा यूट्यूबवर कधीही कोणीही आणला नाही आहे किंवा आत्तापर्यंत आलेलाच नाही आहे. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर आणि ही मापं जी आहे तर ती घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्याच मापाची गरज लागणार नाही, ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. तर तुमची जर छाती लहान, मध्यम, मोठी असेल तर त्यानुसार छाती किती घ्यायची, कमर किती घ्यायची, कमरेची पूर्ण उंची किती घ्यायची, बाही उंची किती घ्यायची आणि दंडघेर किती घ्यायचा हे स्टेप बाय स्टेपमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहोत. एकदम कमी वेळामध्ये आणि व्हिडिओ एकदम शॉर्ट बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप काही तुम्हाला शिकण्यासारखं आहे. हा चार्ट जो आहे तर आत्तापर्यंत कोणीही आणलेला नाही आहे. तुम्हाला 28 ते 42 पर्यंत पूर्ण छाती, कमर, उंची, बाही उंची आणि दंडघेर किती घ्यायचं लहान, मध्यम, मोठ्या छातीसाठी, चेस्टसाठी, साईजसाठी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये एक चार्ट बघणार आहोत, जो तुम्हाला खूपच कामी येणार आहे नवीन बिगिनर्ससाठी. तर हा चार्ट मिळाल्यानंतर दुसऱ्या कुठल्याच चार्टची गरज भासणार नाही. याच चार्टनंतर मी तुम्हाला लगेच पाठोपाठ दुसरा शोल्डरचा तक्ताही आणणार आहे, जो याच छाती, कमर, उंची आणि बाही उंची, दंडघेराच्या रिलेटेड असेल. तर आत्ता आपण आपल्या व्हिडिओसाठी सुरुवात करूया आणि अशा पद्धतीने आपल्याला लहान, मध्यम आणि मोठ्या छातीनुसार 6 जे आहे तर ते आपल्याला लाईन आखून घ्याव्या लागतील. उभ्या ज्या लाईन असतील त्या 9 आहेत आणि आडव्या ज्या आखणार आहोत आपण तर त्या 7 असतील, म्हणजे 7 असतील. तर ते कशा पद्धतीने हे आपण आता बघूया. आता हा जो पहिला पूर्ण कॉलम आहे तर तो आपण सोडून दिलेला आहे. त्यानंतर आपला दुसरा हा कॉलम आहे तर तिथे आपण लहान लिहिणार आहोत, कारण छाती 28 आणि 30 ही छाती लहान आहे आपली, त्यामुळे इथे आपण छाती लहान 28 आणि 30 साठी 2 गॅप ठेवलेले आहेत. त्यानंतर येते आपला मध्यम, तर मध्यम साईज असेल तर त्यानुसार इथे आपल्याला लिहिण्यासाठी कळावं म्हणून नक्की लहान साईज कुठली, मध्यम कुठली आणि मोठी कुठली हे समजावं म्हणून व्यवस्थित असं तुम्हाला एक तक्ता बनवून देत आहे, म्हणजेच चार्ट बनवत आहे. ठीक, तर त्यानुसार आपण इथे काय केलेलं आहे तर पहिल्यांदा लहान, मध्ये मध्यम आणि मोठी. तर मोठी साईज जी आहे बरेच वेळा 35च्या नंतर म्हणजे 36 पासून, 35च्या नंतर 36 पासून येणारी पुढे कितीही साईज असेल तर ती आपली मोठी साईज असते. तर मोठ्या साईजसाठी म्हणजे लहान टू मोठ्या साईजसाठी छातीच्या मापानुसार म्हणजे छातीनुसार जे पण तुमची 28 ते 50 पर्यंत, 42 पर्यंत जे पण असेल तर छातीनुसार कमर, उंची, बाही उंची आणि दंडघेर पूर्णपणे व्यवस्थित, म्हणजे 95% लोकांची सेम साईज असते, त्यानुसार किती काय घ्यायचं तर हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे डिटेलमध्ये. ठीक आहे, तर त्यानुसार इथे काय केलेलं आहे आपण लहान, मध्यम, मोठी आणि अशा पद्धतीने 7 जे आहे तर ते आडवे कॉलम आणि 9 जे आहे तर ते उभे कॉलम आखून घेतलेले आहेत आणि एक कॉलम जो रिकामा सोडला होता तर तिथे आपल्याला जे मापं घ्यायचे आहे तर ते आपण इथे टाकून घेऊया. पहिला येणार आहे छाती, कारण छातीच्या मापानुसार आपण खालची मापं जे आहेत तर ते स्टेप बाय स्टेपमध्ये घेणार आहोत. त्यानंतर येते कमर, तर पूर्ण तुमची कमर किती येईल छातीनुसार तेही इथे देणार आहे. त्यानंतर येते उंची, उंची म्हणजे पूर्ण उंची, तर ब्लाऊजची पूर्ण उंची किती घ्यायची, जर छाती असेल तेवढी तर त्यानुसार पूर्ण उंची किती घ्यायची हेही मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यानंतर येते बाही उंची, छातीनुसार बाही उंची किती घ्यायची हेही मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि लास्टला येतो तो आपला दंडघेर, तर दंडघेर किती घ्यायचा हेही मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि समजण्यासाठी डायरेक्ट लास्टला समजण्यासाठी तुम्हाला स्टेप बाय स्टेपमध्ये प्रत्येक गोष्ट हे इथे समजून सांगणार आहे. तर ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला इथे समजणार आहे. व्हिडिओ आपल्या आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रत्येक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते आणि त्यानुसार फ्रीमध्ये जर तुम्हाला खूप काही शिकायला मिळतंय तर तुम्हाला आवडत असेल लाईक करा, नसेल आवडत तर अनलाईक करा, पण काहीतरी करा जेणेकरून कळेल की तुम्हाला नक्की व्हिडिओ कितपत आवडतात किंवा या रिलेटेड व्हिडिओ जे आहेत चार्टनुसार तर ते बनवणं योग्य आहे की नाही. ठीक, तर आता इथे आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओसाठी. तर आता इथे छाती पहिल्यांदा इथे 28 ही छाती लहान छातीमध्ये येते, चेस्ट साईज ही लहान आहे, स्मॉल आहे, त्यामुळे छाती 28 असेल तर कमर घ्यायची आहे तुम्हाला 24 इंच. ठीक, छाती 28 आहे, कमर घ्यायची आहे 24 इंच, छाती 28 आहे, कमर घ्यायची आहे 24 इंच घ्यायची आहे कमर, आणि पूर्ण उंची जी आहे तर ती तुम्हाला किती घ्यायची आहे तर 12 घ्यायची आहे, बाही उंची घ्यायची आहे 10 इंच आणि दंडघेर घ्यायचा आहे 8 इंच. ठीक, तर 28 साईजचं समजलं. त्यानंतर आपण इथे बघूया लहानच साईज, पण ती साईज लहान आहे तर त्यासाठी इथे आपण बघूया कमर घ्यायची आहे 25 इंच, उंची म्हणजे पूर्ण उंची जी आहे ब्लाऊजची तर ती घ्यायची आहे 12.5 इंच, बाही उंची घ्यायची आहे 10 इंच. त्याचप्रमाणे इथे जो येतो तो दंडघेर, दंडघेर घ्यायचा आहे आपल्याला 8.5 इंच. ठीक, तर छाती 28 आणि 30 ही लहान स्मॉल चेस्ट आहे, त्यासाठी ही मापं घ्यायची आहेत. आता वळूया आपण मध्यम साईज असेल तुमची तर 32 आणि 34 ही झाली मध्यम साईज, तेही तुम्हाला सांगते. लहान छाती ही 28 30, 30च्या आतमध्ये जे पण असेल ती आपली स्मॉल साईज असते. 30च्या 31च्या नंतर आणि 32 34 ही आपली मध्यम साईज असते. तर त्यानुसार 32 साईजसाठी कमर घ्यायची आहे आपल्याला किती, तर 26 इंच. पूर्ण उंची जी आहे तर ती 12.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर बाही उंची आहे तर ती 9 घ्यायची आहे आणि दंडघेर आहे तर ते 9 इंच घ्यायचं आहे. ठीक, तर त्यानंतर इथे येते मध्यममध्ये 34 साईज, तर कमर घ्यायची आहे आपल्याला 28 इंच, उंची घ्यायची आहे 13 इंच, बाही उंची घ्यायची आहे 9.5 इंच. त्याचप्रमाणे दंडघेर जो आहे तर तो घ्यायचा आहे आपल्याला 10 इंच. त्यानुसार आता 34च्या पुढे म्हणजेच 35पर्यंत आणि 36पासून आपली सुरू होते ती मोठी साईज, मोठी चेस्ट आणि मोठी छाती. ठीक, तर त्या छातीनुसार आपल्याला किती माप घ्यायचे, तर छाती जर 36 इंच असेल तर कंबर घ्यायची आहे 30 इंच, त्याचप्रमाणे उंची जी आहे तर ती घ्यायची आहे 13.5 इंच. उंची म्हणजे ब्लाऊजची पूर्ण उंची वरून म्हणजे 0 ते 1 पर्यंत जी पूर्ण उंची लांब काउंट करतो तर ती असते आपली पूर्ण उंची. ठीक, तर त्यानुसार इथे बाही उंची घ्यायची आहे 9.5 इंच आणि दंडघेर घ्यायचा आहे आपल्याला 11 इंच. ठीक, त्यानंतर येते 38 साईज. 38 साईजला कमर घ्यायची आहे 32 इंच, उंची म्हणजे घ्यायची आहे 14 इंच, बाही उंची जी आहे तर ती 10 इंच येईल आणि दंडघेर आहे आपला तर तो 38 साईजसाठी 11.5 इंच घ्यायचा आहे. ठीक, त्यानंतर येते छाती. छाती जर आपली 40 असेल, 40 छाती ही मोठ्या साईजमध्ये येते, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, छाती जर 40 इंच असेल तर कमर घ्या 34 इंच, पूर्ण उंची जी आहे तर ती 14.5 इंच येईल. ठीक, तर त्यानंतर बाही उंची जी आहे तर ती 8 इंच येईल आणि दंडघेर जो आहे तर तो येईल 12.5 इंच. लक्षात घ्या, जसजसं दंडघेर म्हणजे छाती वाढत जाते तसं दंडघेराचं मापही वाढत जातं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये फरक पडत जातो. ठीक, त्यानंतर येते आपली 42 साईज. तर 42 छातीनुसार कमर 35 इंच घ्यायची आहे, पूर्ण उंची जी आहे तर ती 15 येईल, बाही उंची आहे ती 9 येईल आणि दंडघेर जो आहे तर तो 13 इंच येईल. ठीक, तर अशा पद्धतीने हे जे पूर्ण माप आहेत आणि जी तुमची छाती आहे आणि छातीनुसार माप म्हणजेच कमर, पूर्ण उंची, बाही उंची आणि दंडघेर कशा पद्धतीने बदलत जातात हा पूर्ण चार्ट आहे. 95-96% लोकांचं सेम माप असतं आणि याच मापाचे 99% ब्लाऊज तर याच मापाचे असतात. यापैकी क्वचित एखादा खूपच जाड असतील स्त्रिया किंवा एकदमच 28 साईज आहे पण छाती किंवा कमर एकदमच लहान असेल तर हे प्रॉब्लेम येऊ शकतात. बाकी 95-96% लोकांचं सेम माप असतं, त्याप्रमाणे आपल्याला हे ब्लाऊज बनवावे लागतात. तर हा चार्ट ही गरजेचा आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी ह्या चार्ट खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही लिहून घेऊ शकता. कारण असा जर तुम्हाला जेव्हा कस्टमर येईल आणि माप घ्याल तर सेम तुम्ही बघू शकता 95-96% लोकांचं सेम साईजमध्येच ब्लाऊज असतात. क्वचित एखादा होता की 36 साईज असेल तर 32 इंच कमर असते, पण त्याचा उंची, बाही उंची आणि दंडघेरात काहीही फरक पडत नाही. यानुसार.